हा प्रिया, तू आतापर्यंत मला जे काही सांगितलंस त्याच्यावरून माझ्या हे लक्षात येतंय की तुला खूप त्रास होतोय. तर अजून काय काय त्रास होतोय हे सांगशील का मला?
हो ताई, ह्या सगळ्या त्रासामुळे ना मला खूप कुठेतरी लांब असं जावंसं वाटतंय. किती दिवस हा त्रास सहन करायचा? असं वाटतंय की यात मीच या जगात नसेल तर बरं होईल.
बरोबर आहे. आजूबाजूची परिस्थिती इतकी बिकट असेल तर असे विचार येणं मनात स्वाभाविक आहे. पण मगाशी तू जसं मला म्हणालीस की मीच या जगात नसेल तर बरं होईल, कोणालाच काही त्रास होणार नाही, म्हणजे नेमकं काय म्हणायचंय तुला?
ताई, मला असं वाटतंय ना की या त्रासातून मी कधीच बाहेर नाही पडू शकणार, किती जरी प्रयत्न केला तरी. आणि त्यामुळे मला असं वाटतंय की मेलेलंच बरं. तर आता मला असं डोक्यात खूप विचार येत आहेत की खूप जोरात गाडी चालवावी की जेणेकरून गाडी फास्ट चालवल्यामुळे ऍक्सिडेंट होईल आणि मी लगेचच मरेल.
बर, हे आता गाडी खूप जोरात चालवावी, ऍक्सिडेंट व्हावा, स्वतःला काहीतरी इजा व्हावी हे वाटतंय, पण अजून कुठली तरी गोष्ट करावी आणि त्यांनी स्वतःला इजा व्हावी असा काही विचार येतो का तुझ्या मनात?
नाही तसं म्हणजे अजून काही इजा करावीशी असं वाटत नाही, पण गाडीच फास्ट चालवून काहीतरी व्हावं असं वाटतंय. आणि ह्या सगळ्यातून ताई खूप म्हणजे अस्वस्थ व्हायला होतं, चिडचिड व्हायला होते, खूप उदास उदास वाटतं आणि त्यामुळे काही काही काय करावं हेच कळत नाही.
मग त्याच्यामुळे मग एकटं एकटं राहणं, मित्रमैत्रिणींमध्ये न जाणं असं तू करत असशील.
हो, अगदी बरोबर ओळखलं तुम्ही माझ्या मनातलं. बरेच दिवस झालं मी एकटी एकटीच राहते, कुठंच मिक्स होत नाही, मित्रमैत्रिणींच्यात जात नाही. आणि हल्ली तर मी कॉलेजला जात होते, तर कॉलेजला जाणं पण बंद केलेलं आहे.
बरं झालं प्रिया, तू मला हे सगळं सांगितलं. खरं तर तुझ्या आजूबाजूची परिस्थिती खूप अडचणीची आहे आणि त्यामध्ये असे विचार येणं स्वाभाविक आहे. पण आपण प्रयत्न केले तर ह्या सगळ्यातनं तू नक्की बाहेर पडू शकशील. त्याच्यासाठी आपण बोलत राहूया, चालेल तुला?
चालेल ताई.